बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूरमध्ये काल रात्री बारा वाजल्यापासून मुसळधार पावसाला सुरुवात झाल्यामुळे पंढरपुरात सेंटर नाका, ज्ञानेश्वर नगर झोपडपट्टी परिसरात व पंढरपूर सकल भागात अनेक घरामध्ये पाणी शिरले आहे. रहिवाशांचे प्रचंड हाल झाले आहे. पंढरपूर शहरात रस्त्यावर तळ्याचे स्वरूप आलेले दिसून येत आहे. शिवसेना नेते गटाचे संपर्क प्रमुख महेश साठे व मुन्ना भोसले यांनी ज्ञानेश्वरनगर झोपडपट्टी सेंटर नाका येथे रहिवाशांची पूरपरिस्थितीची पाहणी करून या परिस्थितीला ठेकेदार व अधिकारी जबाबदार महेश साठे यांनी व्यक्त केली नाराजी. उजनी धरणातून भीमा नदीमध्ये एक लाख क्युसेस व नीरा धरणातून वीस हजार क्युसेस पाणी सोडण्यात आले आहे. पंढरपूर तालुक्यातील नदीकाठच्या गावांना पुराचा धोका निर्माण झाला आहे. तसेच पंढरपूर भीमा नदीतील बंधारे पाण्याखाली गेल्याने भीमा नदीकाठी पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे.